भेगडे तळेगावचा रहिवासी आहे. मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघाचा अध्यक्ष आहे आणि गेल्या वर्षी 15-20 वर्ष नाही, 30 वर्षाच्या जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही करतो आहे आणि त्याला यश आत्तापर्यंत आलं नाही. आमचा प्रयत्न काय आहे की तळेगावला थांबा सिंहगडचा द्यावा, तुम्ही सर्वे करा, माहिती घ्या, का त्या द्यायचा नाही आणि दिला तर कशाचा फायदा होणार आहे हा तुम्ही विचार करायला पाहिजे. लोकांची आवश्यकता आहे, गाड्या वाढल्या पाहिजेत, लोकल पण नाही आहेत, सिंहगड पण नाही आहेत. आम्हाला प्रत्येक वेळा त्रास होतो आहे. मुंबईला जायचा विषय असेल, कुठं जायचा विषय असेल, लोकलचा विषय असेल, आम्हाला त्रास सहन करावा लागतो, लोकांना उत्तरं द्यावं लागतील. आम्ही संघटनेच्या मार्फत काम करतो आहे, आम्ही वैयक्तिक काम करत नाही आहे. संघटनेला तुम्हाला महत्त्व द्यायचं का नाही द्यायचं, संघटनेला काय महत्त्व द्यायचं नाही, का थांबायचं, थांबा का देत नाही, हा उल्लेख झाला पाहिजे. त्याचा तीव्रता वाढलेली आहे, लोक नाराज झालेले आहेत. आम्ही ह्यासाठी रेल रोको केले, उपोषण केले, खासदारांना भेटलोय, आमदारांना भेटलोय, संघटनेला भेटलोय, सगळ्या संघटनेला विचारपूस मांडलेले आहे. वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केला आहे, DRM साहेबांना जाऊन भेटलेलो आहे, मुंबईला गेलेलो आहे. मग आम्ही हेलपाटे मारायचे का? यासाठी आमचा जन्म आहे का? काही करायचंच नाही का? तुम्हाला काही करायला द्यायचं नाही का? आणि याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. का आत्तापर्यंत रखडवलं आम्हाला? 30-35 वर्ष होत आलेली आहेत. हा मागणी मग विचार झालेला आहे. मग का तुम्ही आमचा विचार करत नाही? सगळ्या गोष्टीचा विचार करता, ह्या गोष्टीचा विचार का करत नाही? तळेगावला सिंहगड थांबली पाहिजे हे वेळोवेळी लहानापासून मोठ्यापर्यंत लोक बोलतात, प्रत्येक वेळेला बोलतात. तर तळेगाव जंक्शन स्टेशन आहे, साधं स्टेशन नाही. उत्पन्न 4 कोटीच्या वर गेलेलं आहे. तुम्हाला जर उत्पन्नाचा विचार करायचा असेल, माणसाचा विचार करायचा असेल तर थांबा हा दिलाच पाहिजे. लोकांची कामं होणार आहेत, मुंबईला जाणं सोपं होणार आहे, कुणाच्या अडचणी येणार नाही, सगळे लोक खुश राहतील, तळेगावचं नाव वाढणार आहे आणि त्यामुळं आमच्या संघटनेचं पण नाव वाढणार आहे. आम्ही जे संघटनेने विचार केला, सर्वांचा विचार घेऊन बोलतो आहे आम्ही, सर्वांनी सहभागी व्हावं म्हणून बोलतो आहे आम्ही. आणि आतापर्यंत लोकांनी आम्हाला मदत केलेली. प्रत्येक वेळेला आम्ही लोकांना काय सांगायचं, काय उत्तर द्यायचं, लोकांची कामं का होत नाही, आम्हाला उत्तर द्यायला जागा नाही. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लवकर थांबा द्या. सिंहगडचा थांबा तळेगावला थांबला पाहिजे. का जंक्शन स्टेशन आहे, का उत्पन्न वाढलेलं आहे, का लोकांची गरज आहे, का परिसर वाढलेला आहे आणि ह्यापासून सर्वांचा फायदा होणार आहे. तर रेल्वे महाजन याच्यात काय विचार करावा अशी माझ्या नम्रतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे, तालुक्याची विनंती आहे. सगळ्या वतीने मी बोलतोय. तळेगावचं नाव होणार आहे. आज तळेगावचं नाव बदलू का होतं आहे? मग सिंहगडला थांबत नाही, सिंह कुठे पॅसेंजरला थांबत नाही, लोकल का होत नाही? लोकल पण वाढलेल्या नाहीत, लोकल का वाढत नाही हा पण विषय आहे ना. पुणे तळेगाव झालेला जर लोकल पहिल्या होत्या त्या आता का बंद झाल्या, का बंद केल्या, का होत नाही, याचा सगळ्याचा विचार तुम्ही करावा अशी आमची विनंती आहे. सिंहगड थांबली पाहिजे मी फार परत परत विनंती करतो. सगळ्यांचा विचार तुम्ही विचार करावा, आमची एक नम्रतेची विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे. असा तुम्ही आमचा स्वीकार करावा अशी प्रार्थना करतो.